सगळ्यात पहिले तर जय श्रीराम. आमच्या एक ग्रुपचं नाव आहे आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान. त्यामार्फत आम्ही मेरा घर मेरी आयोध्या हा संकल्प आम्ही बीडमधील पूर्ण मंदिरावर आजपासून सुरुवात केलेली आहे, आम्ही राबवत आहोत. आज सुरुवात माळवेसमधील हनुमान मंदिरापासून आम्ही चालू केलेलं आहे आणि आज संध्याकाळीपासून आम्ही हे सर्व मंदिर झाल्यानंतर प्रत्येक घरोघरी ज्यांच्याही आम्हाला कॉल येईल आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन हा मेरा घर मेरी आयोध्या हा जो आमचा संकल्प आहे आम्ही हा पुढीच असं छायाचित्र आम्ही काढत चालणार आहोत. उत्साह तर तुम्ही 100% पाहू शकता, कारण ही खरी दिवाळी आजपासून चालू होणार आहे 22 जानेवारीला. आणि जो आज दिवाळीचा माहोल दिसतोय घरोघरी, आज एक नवीन वातावरण असं निर्माण झालेलं आहे की घरी घरी आज आम्हाला हे करायचं आहे, कोणी म्हणतं मला हे बुंदी वाटायची, कोणी म्हणतं मला रांगोळी काढायची. प्रत्येकाच्या आपापल्या गल्लीच्या हिशोबाने एक वेगळे संकल्प आहेत आणि हा उत्साह आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. आणि ही सुरुवात आम्ही मेरा घर मेरी आयोध्या हे संकल्प आजपासून आम्ही चालू केलेला आहे आणि आम्ही प्रत्येक घरोघरी ह्या राबविणार आहोत. ज्याचीही इच्छा असेल त्यांनी आम्हाला कॉल केला, आम्ही त्याच्यापाशी जाऊन ह्याच्या घरावर भिंतीवर हे छायाचित्र फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे काही पैसे न घेता आम्ही आमच्या ग्रुपतर्फे हे पूर्ण करणार आहोत.